नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण आज या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा म्हणजेच इयत्ता पाचवीची जी मुलं बसलेली आहेत या परीक्षेसाठी, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया हे प्रकरण या ठिकाणी आपण बघत आहोत. आज आपण स्वाध्याय चार पॉईंट एक पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, पहिलं गणित काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर एकशे चव्वेचाळीस दशांश शून्य एक चार चार ला बाराने भागल्यावर भागाकार किती येतो असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा एकशे चव्वेचाळीस दशांश शून्य एक चार चार भागिले बारा, जर आपण भाग घालवला तर या ठिकाणी बघा बारा एके बारा, राहिले किती दोन, बारा दोन्ही चोवीस, एकला भाग जातो का नाही म्हणून इथं दिले शून्य. ठीक आहे, झाले चौदा, बारा दोन्ही बारा एके बारा, परत राहिले दोन, बारा दोन्ही चोवीस. ठीक आहे, आणि दशांश चिन्ह काय करायचं तर एक दोन तीन, म्हणून एक दोन आणि तीन संख्येनंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे. ठीक आहे, आता ही जर पद्धत तुम्हाला अवघड वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही असंही करू शकता, एकशे चव्वेचाळीस दशांश शून्य एक चार चार गुणिले, आता इथं किती आहे छेदामध्ये बारा आहे. ठीक आहे, गुणिले का केलं तर दशांश शून्य काढायचं असेल तर आपण काय केलं बघा, आधी इथं संख्या मोजा, एक दोन तीन संख्या आहेत म्हणून तीन शून्य असणार, म्हणजेच एक हजारांनी आपण काय करणार याला गुणणार आहे. आणि ज्यावेळेला आपण वरती गुणतो त्यावेळेला आपण काय करायचंय खाली सुद्धा आपल्याला गुणायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी काय झाले बघा एकशे चव्वेचाळीस आणि इथले दशांश चिन्ह निघून गेले, परत एकदा एकशे चव्वेचाळीस आणि छेदामध्ये बारा गुणिले हजार आले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा बाराने जर ह्याला भाग घालवलं तर किती आलं होतं आपले बारा शून्य एक दोन असं आलं होतं, बरोबर आहे का, म्हणजे बारा हजार बारा असं आलं होतं. आणि भागाकारात किती आहे आपले हजार. ठीक आहे, हजार असल्यामुळे इथं काय झाले बघा दशांश चिन्ह देताना आपण काय करतो एक दोन तीन, म्हणून एक दोन तीन शून्य, बरोबर आहे, म्हणून बारा दशांश शून्य शून्य एक दोन हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. आहे का पर्यायामध्ये तर बारा दशांश शून्य शून्य एक दोन म्हणजे बी हा पर्याय काय आहे या ठिकाणी बरोबर आहे. पाचवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा इथं सात पॉईंट दोन अधिक काय सांगितलेलं आहे तर चार पॉईंट आठ आणि भागाकारात काय दिलेलं आहे पाच पॉईंट सहा वजा तीन पॉईंट दोन दिलेले. ठीक आहे, आता ह्या दोघांची बेरीज केली तर सात पॉईंट दोन अधिक चार पॉईंट आठ, तुम्हाला जमत नसेल तर असं साईडला केला तरीही चालेल. आठ आणि दोन दहा, हातच्याला एक, सात आणि चार अकरा आणि एक किती झाले बारा, आणि इथं काय आलं एक दशांश चिन्ह आले. म्हणजे दशांश चिन्ह जर नंतर शून्य येत असेल तर आपण फक्त काय करायचे ही संख्या घ्यायची, म्हणजे इथं उत्तर किती आले आपले बारा.
त्याच पद्धतीने बघा पाच पॉईंट सहा मधनं काय घेतले, तीन पॉईंट दोन वजा केले. ठीक आहे, हे मधली लाईन करू का, सहातनं दोन गेले किती राहिले चार आणि पाचातनं तीन गेले किती राहिले दोन राहिले, बरोबर आहे. दशांश चिन्ह या ठिकाणी म्हणजे तिथे आले आपले दोन पॉईंट चार. ठीक आहे, आता हे जर सोपं करायचं असेल तर आपण काय केले, एक दशांश चिन्हानंतर दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे म्हणून गुणिले दहा केले, म्हणजेच काय होईल आपलं, तर दशांश चिन्ह निघून जाईल, म्हणजे वरती बघा एकशे वीस भागिले चोवीस राहिले. ठीक आहे, का तर दोन पॉईंट चार गुणिले दहा म्हणजेच काय झाले आपले चोवीस झाले. आता भाग घालवला, भाग घालवला तर इथं बघा चोवीस पंचे किती होतात तर एकशे वीस होतात, बरोबर आहे. पाच पर्याय आहे का इथं, तर नाही, इथं पाच दशांश चिन्ह शून्य म्हणजे हा पर्याय असणार आहे, कारण कोणत्याही संख्येच्या पुढे दशांश चिन्ह देऊन आपण शून्य लिहू शकतो, म्हणजेच डी हा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. सहावा प्रश्न काय दिलेला आहे बघा इथं, तर शून्य पॉईंट तीन अधिक शून्य पॉईंट पाच, ठीक आहे, आणि इथं काय दिलेलं आहे भागिले शून्य पॉईंट दोन आणि खाली दिलेलं आहे आपल्याला शून्य पॉईंट दोन अधिक शून्य पॉईंट तीन भागिले शून्य पॉईंट पाच. यामध्ये आपण काय करतो, बॉडोमासचा जो नियम आहे तो वापरतो. आता इथं काय करायला लागेल, आधी हे कंस सोडवून घ्यावे लागतील. तर इथं किती आले बघा, शून्य पॉईंट तीन अधिक शून्य पॉईंट पाच म्हणजेच किती आले शून्य पॉईंट आठ आले, कारण पाच आणि तीन आठ झाले आणि इथं पण एक दशांश चिन्हानंतर संख्या आहे आणि इथं सुद्धा एकच संख्या असल्यामुळे शून्य पॉईंट आठ लिहू शकतो आणि इथं आले शून्य पॉईंट दोन भागिले भागाकारात इथं बघा इथं दोन आणि तीन पाच झाले. ठीक आहे, एकच अंक आहे दशांश चिन्हानंतर, इथं एकानंतर काय आलं दशांश चिन्ह आलं, भागिले पाच शून्य पॉईंट पाच. भाग घालवला तर इथे किती आले बेचोक आठ आणि दोन्हीकडे पण एक एक दशांश चिन्ह होतं त्यामुळे इथं चार आले आणि इथं किती आले बघा तर एकच आलं, त्यामुळे उत्तर किती आलेलं आहे आपलं चार हे उत्तर आलेलं आहे. आता इथं बघा त्यांनी काय केलेलं आहे, मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं शून्य चार म्हणजे कोणत्याही संख्येनंतर तुम्ही कितीही शून्य या ठिकाणी लावू शकता, पण आपल्याला उत्तर देताना काय दिलेलं आहे चार दशांश शून्य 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 हे उत्तर दिलेलं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. सातवा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर सहा पॉईंट सहा यांची बेरीज सांगितलेली आहे, संख्या दिलेली आहे त्यांची बेरीज करायला आपल्याला सांगितलेली आहे. सहा पॉईंट सहा, सहा पॉईंट शून्य सहा दिलेला आहे, सहा पॉईंट सहा शून्य शून्य सहा दिलेला आहे आणि इथं बघा सहासष्ट दशांश चिन्ह सहा शून्य शून्य सहा या ठिकाणी दिलेलं आहे. जर तुम्हाला याची बेरीज करायला अवघड जात असेल तर अशा वेळेला काय करायचं, इथं तुम्ही काय करू शकता, मगाशी सांगितल्याप्रमाणे शून्य लिहू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने इकडे सुद्धा तुम्ही लिहू शकता. अधिक काय झाले बघा इथं, इथं आले सहा, इथं आले सहा, इथं सुद्धा सहा, सहा आणि सहा बारा, हातच्याला एक, सहांचा बारा, बारांचा किती झाले अठरा, अठरा आणि सहा चोवीस आणि एक पंचवीस म्हणजे आले दोन, सहा आणि दोन आठ. आता दशांश चिन्ह देताना बघा एक दोन तीन चार म्हणून एक दोन तीन चार म्हणून इथं आले आपलं दशांश चिन्ह आहे का पर्यायामध्ये, तर काय आहे बघा पंच्याऐंशी दशांश चिन्ह दोन सहा सहा सहा. कुठला पर्याय आहे बघा या ठिकाणी, तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी दिलेला आहे. आता जे आठवं गणित आहे त्या पद्धतीचं गणित आपण वरती सोडवलेलं आहे. काय गणित सांगितलेलं आहे बघा, तर चार हजार एकशे सदतीस भागिले एक दशांश शून्य पंच सात पाच बरोबर किती दिलेलं आहे, तेवीसशे चौसष्ट उत्तर दिलेलं आहे. तर एक्केचाळीस दशांश शून्य सदतीस भागिले सतरा पॉईंट पाचची किंमत काय असणार आहे, याचं जे उत्तर आहे तुम्ही होमवर्कसाठी घेणार आहात आणि मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही समजेल की आपल्या शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडते व समजते. ठीक आहे, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या सराव संचामध्ये. तोवर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये स्कॉलरशिपचे दिलेले व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.